नमस्कार. वर्तमानाची खरी ओळख म्हणजे एम बी लाईव्ह न्यूज, ताज्या बातम्या ताज्या दृष्टिकोनातून.
हरला पण किंगमेकर ठरला. होय, हे विधान लागू होत आहे warora भद्रावतीतील एका अपक्ष उमेदवाराला. warora भद्रावती विधानसभा मतदारसंघात भाजपा व महायुतीचे उमेदवार Karan deotle हे विजयी झाले आहे. परंतु चर्चा होत आहेत एका अपक्ष उमेदवाराची, ते म्हणजे मुकेश मनोज जीवतोडे. mukesh Jivtode हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि काही दिवस जिल्हाप्रमुख म्हणून धुरा सांभाळत होते. warora भद्रावती मतदारसंघाची धुराही त्यांना मिळाली होती. परंतु खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी लाडका भाऊ योजना राबवल्याने mukesh Jivtode यांना महाविकास आघाडीची सीट मिळाली नाही. तरीसुद्धा समर्थकांच्या विश्वासाने व लोकांच्या पाठबळाने mukesh Jivtode यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. अपक्ष असून सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला घाम फोडणारे म्हणजे mukesh Jivtode ठरले. अवघ्या पंधरा हजार तीनशे एकतीस मतांनी Karan deotle यांचा विजय झाला. खरं म्हणजे यांचे प्रभावी व्यक्तिमत्व आणि लोकांची आपुलकी हीच त्यांना पुढे घेऊन गेली. महायुतीच्या उमेदवाराला अपक्ष असून सुद्धा कमी लीडने येऊ देण्याची छाप ही mukesh Jivtode यांनी केली. पण लोकांचे लक्ष वेधले गेले ते यांच्या आकडेवारीने. त्यांचं व्यक्तिमत्व हे एवढं प्रभावी ठरलं की एकट्यानेच एकोणपन्नास हजार एकशे सात मते एवढी घेतली. महाविकास आघाडी आणि खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या भावाला सुद्धा एवढी मते मिळू शकली नाही. त्यामुळे mukesh Jivtode यांचे व्यक्तिमत्व हे warora भद्रावती या मतदारसंघासाठी उत्कृष्ट ठरले. कितीही काही झाले तरी लोकांच्या सांगण्याप्रमाणे हीच जागा जर शिवसेना गटाने mukesh Jivtode यांना दिली असती तर आज warora भद्रावती या मतदारसंघाचे चित्र वेगळे असते. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये mukesh Jivtode यांनी एक वेगळी ओळख निर्माण केल्याचे आपल्याला दिसून येत आहे.